आपण पाहत आहात Press Media News.
एक कोटी पंच्याण्णव लाखांची बॅग हिसकावून नेणाऱ्या दोघांना केले जेरबंद. वाशिम जिल्हा पोलीस दलाला सत्तर हजारांचे बक्षीस जाहीर. वाशिम जिल्हा पोलीस दलानं कसोशीचे प्रयत्न करून एक कोटी पंच्याण्णव लाखांची बॅग हिसकावून नेणाऱ्या दोघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले असून त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास चोवीस तासाच्या आत लावून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या कौतुकास्पद कार्याची दखल घेऊन अमरावती परिक्षेत्राचे आदरणीय विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांनी वाशिम जिल्हा पोलीस दलाचं विशेष कौतुक करत पोलीस दलाला सत्तर हजाराचं बक्षीस जाहीर केलंय. मिळालेल्या माहितीनुसार विठ्ठल हजारे आणि ज्ञानेश्वर बयस हे बँकेतून एकाकडून एक कोटी पंच्याण्णव लाख रुपयांची रक्कम घेऊन दुचाकीवरून वाशिमच्या अकोला हैदराबाद महामार्गावरील हिंगोनी रेल्वे उड्डाण पुलावरून गुरुवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास जात असताना दोघा चोरट्यांनी त्यांना उड्डाण पुलावर अडवून मारहाण केली होती. भली मोठी रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. ही घटना गुरुवार दिनांक नऊ रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं या चोरीचा छडा लावत पो- संशयितांना अवघ्या चोवीस तासाच्या आत गजाआड केलंय. विजय दत्तराव गोटे व संजय दत्तराव गोटे, राहणार तोंडगाव, अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नाव आहेत. पुढील तपास वाशिम पोलीस करत आहेत. Bureau report, Press Media, Suraj Parve.